एक मोठी बातमी येते बुलेटिनच्या सुरुवातीला, ती म्हणजे मुंबई विद्यापीठाचा बेजबाबदार कारभार उघडकीस आलेला आहे. पेपर सुरू असतानाच बदललेली प्रश्नपत्रिका आणि ही प्रश्नपत्रिका बदलल्यामुळे विद्यार्थ्यांची मात्र ऐन परीक्षेत देतेवेळी खूप मोठी गडबड झालेली आहे. खूप मोठा गोंधळ विद्यार्थ्यांचा उडालेला आहे. तसंच विधी शाखेच्या तिसऱ्या वर्षाचा हा पेपर होता, मात्र पेपर सुरू असताना पेपर सुरू झाला, परीक्षा सुरू झाली आणि ऐन प्रश्नपत्रिकाच बदलण्यात आली आणि त्यामुळे आता विद्यार्थ्यांनी पेपर लिहायचा तरी कसा अशा विवंचनेत हे सगळे विद्यार्थी अडकलेले आहेत. प्रश्नपत्रिकाच बदलली आणि त्यामुळे विद्यार्थी पुरते गोंधळून गेले. चेतन किर्दत आमचे प्रतिनिधी आमच्यासोबत आहेत. चेतन, काय सांगता येईल? अतिशय अजब असा हा प्रकार म्हणावा लागेल.
स्नेहा, खरं पाहायचं झालं तर मुंबई विद्यापीठाचा गेल्या अनेक वर्षांपासून अशा पद्धतीचे कारभार जे आहेत ते सातत्यानं समोर येत आहेत. हा देखील एक अजब कारभार जो आहे तो मुंबई विद्यापीठाकडून समोर आलेला आहे. चालू परीक्षेतच अर्ध्या तासानंतर पूर्ण प्रश्नपत्रिका जी आहे ती बदलून दिल्याने विद्यार्थ्यांची खरं तर तारांबळ उडालेली आहे. मात्र आपण पाहिलं तर दीडशेहून अधिक जे या परीक्षा केंद्र आहेत या सर्वच परीक्षा केंद्रांवर अशा पद्धतीची चूक जी आहे ही विद्यापीठाकडून झालेली आहे आणि त्यामुळे मुंबईत नव्हे तर पार कोकणापर्यंतचे जे विद्यार्थी आहेत यांना याचा नाहक त्रास जो आहे तो सहन करावा लागला. खरं तर अकरा वाजता ही परीक्षा जी आहे ती सकाळी सुरू झाली होती, मात्र साडे अकराच्या सुमारास ज्या वेळेला विद्यार्थ्यांना ही चूक जी आहे ही निदर्शनास आली त्यानंतर खरं तर तब्बल अर्ध्या तासानं म्हणजे साडे अकराला नवीन अभ्यासक्रमाची प्रश्नपत्रिका जी आहे ती विद्यार्थ्यांना देण्यात आलेली आहे. आणि यानंतर ही बाब जेव्हा युवा सेनेकडे पोहोचलेली आहे त्यानंतर युवा सेना देखील आक्रमक झालेली आहे. अशा प्रकारची परीक्षा विभागाची गोंधळाची सिरीज चालू आहे. किमान आता तरी नैतिकतेची जबाबदारी घेऊन संचालक आणि परीक्षा नियंत्रक यांनी राजीनामा देणार का असा सवाल जो आहे तो आता युवा सेना सिनेट सदस्य प्रदीप सावंत विचारताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. स्नेहा.
धन्यवाद चेतन. मी तुला थोडंसं थांबवते कारण आपल्यासोबत डॉक्टर प्रदीप कापसीकर आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. प्रदीपजी, तुमचं स्वागत जय महाराष्ट्रामध्ये. काय प्रतिक्रिया नोंदवाल तुम्ही याविषयी?
अतिशय संतप्त प्रक्रिया नोंदवेल मी सर्व विद्यार्थ्यांतर्फे.
हं, हं.
सेमिस्टरमध्ये पूर्ण सहा महिने अभ्यास केल्यानंतर तिथं परीक्षेच्या वेळेमध्ये पूर्ण पेपर सोडवायचा असतो, परंतु आज जी घटना झालेली आहे तर त्याच्यामध्ये विद्यार्थ्यांना विनाकारण एक्स्ट्रा अर्धा तासाचा मानसिक तणाव सहन करावा लागला.
हं. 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 हं.
तर ह्या तणावामुळे नंतर देण्यात आलेल्या पेपरमध्ये विद्यार्थ्यांना त्यांचं पूर्ण शंभर टक्के प्रयत्न पेपर सोडवण्यामध्ये देता येत नाही. तर अशा प्रकारचे अत्यंत हलगर्जीपणामुळे विद्यार्थ्यांचं जे नुकसान होतं परीक्षेमध्ये, त्यांना त्यांच्यामध्ये असलेले पूर्ण एफर्ट्स देता येत नाहीत.
खरंय. हं, हं.
ह्याच्यासाठी विद्यार्थ्यांच्या नुकसानीसाठी कोण जिम्मेदार आहे ह्याचं उत्तर शोधणं आवश्यक आहे आणि ज्यांची हलगर्जीपणा ह्याच्यामध्ये दिसून येतोय त्यांना त्यांच्यावरती नक्कीच कारवाई झाली पाहिजे अशी मी समस्त विद्यार्थ्यांतर्फे मागणी करतो.
नक्कीच प्रदीप, डॉक्टर प्रदीप, आणखी एक मला छोटासा प्रश्न तुम्हाला विचारायचा आहे की जेव्हा सुरुवातीला पहिला पेपर देण्यात आला आणि नंतर अर्ध्या तासांनी जेव्हा नवीन पेपर देण्यात आला, मुळात काही कारण सांगण्यात आलं का? कारण अशी माहिती मिळते की हा नवीन पेपर जो आहे तो नवीन अभ्यासक्रमानुसार अंतर्भूत केल्या करण्यात आलेल्या प्रश्नांवर आधारित होता.
तसं ऑफिशियली आम्हाला काहीच डिक्लेअर करण्यात आलेलं नाही, परंतु आम्ही जो पहिला पेपर बघितलेला त्या पेपरमध्ये मिनिमम वेजेस ऍक्ट हा म्हणजे सिलेबस नसलेला सिलेबसच्या बाहेरचे काही दोन तीन प्रश्न होते, तरी पण तो पण भाग पेपरमध्ये इंडस्ट्रियल रिलेशनच्या प्रकारामध्ये मोडू शकतो, परंतु सिलेबसच्या बाहेरच असल्यामुळे कदाचित पेपर बदलला असावा अशी दाट शंका आहे.
अगदी अगदी. हं. हं.
परंतु ह्याचं ऑफिशियली असं कन्फर्मेशन आम्हाला कोणीच सांगितलं सांगण्यात आलेलं नाही.
नक्कीच प्रदीप, तुम्ही म्हणताय त्याप्रमाणे कारण सुद्धा तेच असेल, पण जरी ते कारण असलं तरी चूक जी आहे ही क्षमा करण्यायोग्य नाही आहे. कारण कुठेतरी विद्यार्थी जेव्हा एखादी परीक्षा देण्यासाठी येतो, अर्थातच काही ना काहीतरी तयारी करून येतो आणि मी आता हा पेपर चांगला देणार आहे आणि यश संपादन करणार आहे या भावनाने खरं तर तो पेपर लिहित असतो. मात्र असा हा प्रकार खरंच विद्यार्थी म्हणून सगळ्यांनाच याचा त्रास झाला असेल.
हो, नक्की.
नक्कीच. धन्यवाद प्रदीप, आमच्याशी बोलल्याबद्दल, तुमची प्रतिक्रिया जय महाराष्ट्रपर्यंत पोहोचवल्याबद्दल.